आणि हे बघ, आपण टाइमपास नाही करत. सिरियसली जाम प्रेम आहे तुझ्यावर, साईबाबा शपथ.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलेलं आहे तर, तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच मित्रांनो तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की आपण टेलिग्रामवरती डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन्स तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो तुमचा जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक आपल्याला लागणार आहे V P N V P N आणि दुसरं लागणार आहे आपल्याला कॅपकट ॲप्लिकेशन. कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल आणि व्ही पी एन तुम्हाला प्लेस्टोरवरती जाऊन super V P N search करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि त्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्ही पी एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. इथं तुम्ही ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, यू एस किंवा सिंगापूर ह्या दोन्हीपैकी एक सर्व्हर ॲड करून इथे तुम्हाला कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो हे पूर्णपणे कनेक्टेड झालेलं आहे. आता तुम्हाला इथून सरळ बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जे काय आपलं कॅपकट ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्याच्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. जे काय न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला सिम्पल डायरेक्ट फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. फोटोच्यामध्ये आल्याच्यानंतर तुमचा तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा फोटो इथे ॲड करून घेतो. ॲड केल्याच्यानंतर खाली जे काय ॲडचं बटन दिसतंय ॲडवरती क्लिक करून घ्यायचे. आता तुमचा फोटो स्क्रीनवरती ॲड झालेला आहे. ह्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा फोटो तुम्हाला उभ्या रेषेमध्ये पूर्णपणे सेट करायचा आहे. फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. थोडं साईडला येऊन जायचं आहे. थोडं साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला एडिट ऑप्शन बघायला भेटणार आहे. एडिटवरती क्लिक करायचं आहे. क्रॉपच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला फोटो नाईन इंटू सिक्स्टीन ह्या रेषेमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला फोटो इथे ॲड झाला आहे. तुम्हाला फोटो झूम आउट करून घ्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्हाला साईडला येऊन जायचं. साईडला आल्याच्या नंतर हे बघू शकता रेशोचं ऑप्शन दिसतंय, ह्या रेशोवरती क्लिक करायचं आहे. इथे पण नाईन इंटू सिक्स्टीन हा रेशो ॲड करायचा आहे. बघू शकता आता पूर्णपणे आपला फोटो सेट झाला आहे. फोटोवरती क्लिक करायचे. फोटोची जी काही लेंथ आहे थोडी वाढून घ्यायची आणि एकदम सुरुवात सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता समोर येऊन जायचे. बघू शकता ओव्हरलीचं ऑप्शन बघायला भेटते.
ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन मी जो काय तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बीटमार्कचा व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला समोर येऊन जायचं, समोर आल्याच्या नंतर बीटमार्कच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे हा तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपला फोटो पूर्णपणे बीटमार्कच्या बरोबर मॅच झालेला आहे. बीटमार्कच्या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचे, साईडला येऊन जायचे, साईडला आल्याच्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन बघायला भेटणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर ह्याचा जो काय ऑडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट झालेला आहे. आता आपला जो काही व्हिडिओला बिट्स द्यायचे आहेत तर तुम्ही बघू शकता आता पहिली जी काही बीट आहे आपल्याला चार सेकंदाच्या मागं इथं बघू शकता वरी जी का फ्लॅश चमकताना बघायला भेटते तिथं तुम्हाला फोटो जाऊन स्प्लिट करायचा आहे. बघू शकता चार सेकंदाच्या मागं तुम्हाला इथं एक बीट बघायला भेटते, इथे येऊन फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. तुम्ही हे ऑडिओची टाईमलाईन पण बघून फोटो स्प्लिट करून घेऊ शकता. आता समोरची जी काही बीट आहे बघू शकता मित्रांनो, बीट तुम्हाला बरोबर सहा सेकंदाच्या समोर जो काय डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं मागं तिथं बघायला भेटतं, इथे येऊन तुम्ही फोटो स्प्लिट करायचा आहे. आता समोर येऊन जायचं आहे, फोटो स्प्लिट करून समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर बघू शकता आता समोरची जी काही बीट आहे तुम्हाला बरोबर दहा सेकंदाच्या थोडंसं मागं बघू शकताय, इथं येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तुम्ही खाली टाईमलाईनवरती लक्ष ठेवून फोटो स्प्लिट करून घेऊ शकता मित्रांनो. आता समोर यायचं आहे, समोरची जी काही बीट आहे आपल्याला तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपली जी काही समोरची बीट आहे तुम्हाला राईट चौदा सेकंदाच्या थोडंसं मागं तिथे येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. आता समोर यायचं आहे, बघू शकता पूर्णपणे आपल्या ज्या काही पाच बीट होत्या पूर्णपणे आपण स्प्लिट करून घेतलेले आहेत. आता फोटो स्प्लिट झाल्याच्या नंतर जो काही बीट मार्कचा व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हा डिलीट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता आपल्या जो काही व्हिडिओला ट्रान्झॅक्शन आणि व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती नेऊन दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. पहिल्या फोटोच्या मध्ये जे काय आपण ट्रान्झॅक्शन ॲड केलं आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्येच किंवा इकडे साईडला स्क्रोल करून तुम्ही बघू शकताय ब्लॅक फेडचा ट्रान्झॅक्शन बघायला भेटणार आहे, हे तुम्हाला ॲड करायचं आहे. ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आपला जो काय ट्रान्झॅक्शन आहे अशा प्रकारे दिसणार आहे. आता समोर येऊन जायचं, समोरचा जो काय फोटो आहे त्या दोन्हीच्या मधला जो काय ट्रान्झॅक्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये हेक्झागॉनल झूमचा जो काही ट्रान्झॅक्शन आहे तो ॲड करायचा आहे. ह्याची ड्युरेशन एकदम एकदम फुल ठेवून घ्यायची, राईटवरती क्लिक करायचं आहे. हा जो काय ट्रान्झॅक्शन आहे अशा प्रकारे दिसणार आहे. आता समोरचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती आल्याच्या नंतर तुम्हाला लाईट इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि तुम्हाला बघू शकताय फोर लाईटचा जो काही ॲनिमे ट्रान्झॅक्शन आहे हे ॲड करायचं आहे. ह्याची ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला झिरो पॉईंट वन एस ठेवायची, राईटवरती क्लिक करायचं आहे. आता समोर येऊन जायचे, जी का आपली लास्टची ट्रान्झॅक्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि ते येऊन तुम्हाला ब्लॅक फेडचा आणि ट्रान्झॅक्शन ॲड करून ह्याची ड्युरेशन एक झिरो पॉईंट वन एस ठेवून घ्यायची आणि राईटवरती क्लिक करायचे. पूर्णपणे ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. जो का पहिला फोटो आहे पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती येऊन जायचे. कॉम्बोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो पहिल्या फोटोला तुम्हाला लेफ्ट झूमचा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. लेफ्ट झूमचा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती इथूनच क्लिक करून घ्यायचे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला बेंड झूमचा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. बेंड झूमचा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर इथूनच जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा जो काय ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ह्या दोन्ही लेन तुम्हाला समोर फुल करून घ्यायचे आहेत आणि जो काय समोरचा फोटो इथून त्यावरती क्लिक करून घ्यायचे. समोरच्या फोटोवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बघू शकता वेव ॲम्प्लिफिकेशनचा जो काय ॲनिमेशन आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. त्या फोटोवरती आल्याच्या नंतर फ्लॅश एंगेजिबिलिटीचा वन जो काय इफेक्ट आहे ह्या ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचे. पूर्ण ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता तुम्ही एकदम सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता तुम्हाला हे जे काही इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटते ह्या इफेक्ट्सवरती क्लिक करून घ्यायचे. पहिला जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला इथं थोडं साईडला आल्याच्या नंतर लाईट इफेक्टचा जो काही ऑप्शन आहे ह्यावरती येऊन जायचं आहे आणि फूड स्कॅनिंगचा जो काही इफेक्ट आहे हे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन आहे तुम्हाला जी काय समोरची फोटोची बीट आहे त्या तिथपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. जो काय समोरचा फोटो त्यावरती क्लिक करायचं आहे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर त्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि हार्ट बीट्स हार्ट बीटचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन आहे समोरच्या बीटपर्यंत बरोबर सेट करायची आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती यायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचे आणि क्लोनचा जो काही आणि हे नाव आहे ह्यावरती येऊन जायचे. क्लोनमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकताय ल्युमन्स ड्रॉपिंग गँगरचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन आहे समोरच्या बीटपर्यंत बरोबर सेट करून जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला व्हिडिओ इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही बटरफ्लायच्या ऑप्शनमध्ये येऊन बघू शकताय बटरफ्लाय ड्रीमचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन आहे समोरच्या फोटोपर्यंत बरोबर सेट करायची आहे आणि जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे. हा इफेक्ट बॉडी इफेक्टमध्ये बघायला भेटणार आहे. तुम्ही बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि इथे मशनिकलचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे हा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला यायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर नेचरच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. नेचरमध्ये आल्याच्या नंतर हे जो काय पेटल्सचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करायचा. ॲड केल्याच्या नंतर हे राईटवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. आता जी काय ड्युरेशन आहे एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे आणि इथून बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर आता अशा प्रकारे आपला जो काय स्टेटस दिसणार आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करायचे आहे. ओव्हरलीवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली जे काय ॲड ओव्हरलीचं ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी एक मिनटं मी हे जो काय तुम्हाला ओव्हरली पहिले ॲड केलेले आहेत हे तुम्हाला डिलीट करून दाखवतो. तर मी आता हे पूर्णपणे ओव्हरली जेवढे होते तेवढे डिलीट करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला सिम्पल काय करायचे, ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला सात सेकंदाचा ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवर ॲडवरती क्लिक करून हा जो का स्क्रीनमध्ये ॲड झालेला आहे. आता तुम्हाला ह्या जो काय व्हिडिओ आहे ह्याला तुम्हाला असं दोन बटनना झूम करायचं आहे. असं बघू शकता झूम करून ह्याला वरच्या कोपऱ्यामध्ये बरोबर सेट करून घ्यायचे.
अशा प्रकारे मधोमध बरोबर वरी सेट करून घ्यायचे. हा जो काय व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. व्हिडिओवरती क्लिक करून तो थोडं साईडला येऊन जायचं आहे. ह्या जो काय मास्क ऑप्शन बघायला भेटतं ह्या मास्कवरती क्लिक करून घ्यायचे. मास्कवरती क्लिक केल्याच्या नंतर हॉरिझॉन्टलवरती क्लिक करून घ्यायचे. हा आता ॲड केल्याच्या नंतर ह्याची हे मधला जो काय डॉट आहे ह्याला असं थोडं खाली खेचून जो काय ॲरो आहे ह्याला पूर्णपणे असा बरोबर असा खेचून घ्यायचे. बघू शकता हे अशा प्रकारे दिसणार आहे. ॲड झाल्याच्या नंतर आता ह्याची जी काय ड्युरेशन आहे तुम्हाला हां हा जो काय आपलं बीट संपत्ती इथपर्यंत घेऊन ॲड करून घ्यायची आहे. जो काय बीट आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही बीटच्या लेवल आल्याच्या नंतर ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचे, फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि मी जो काय आपण आता ओव्हरली व्हिडिओ ॲड केला आहे त्यामधलाच एक फोटो तुम्हाला दिलेला आहे तोच फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता तो फोटो अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याला पण तुम्हाला दोन बोटांना झूम करून हे वरी जे काय आपला आपण आता जो काय व्हिडिओ ॲड केला सेम तसं सेम टू सेम अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन एकदम शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे वाढवल्याच्या नंतर तर ह्याला पण तुम्हाला थोडं साईडला येऊन मास्कवरती क्लिक करून आता जो काय आपण फोटोला हॉरिझॉन्टल दिलता त्या प्रकारे तुम्हाला ह्याला पण अशा प्रकारे पूर्णपणे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसणार आहे. राईटवरती क्लिक करायचे. आता अशा प्रकारे आपला जो काय व्हिडिओ आहे अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्हाला आता ओव्हरली ॲड ओव्हरलीवरती डबल क्लिक करून घ्यायचे आणि फोटोच्या ऑप्शनमध्ये मी एक तुम्हाला व्हाईट शॅडो पेंच दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनमध्ये ॲड होऊन जाईल. ह्याला पण दोन बोटाने पूर्ण स्क्रीनमध्ये झूम करून घ्यायचे. आता तुम्हाला अशा प्रकारे सेट झाल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन एकदम शेवटपर्यंत वाढून घ्यायची आहे. अशा प्रकारे दिसणार आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर ॲड ओव्हरलीवरती डबल क्लिक करायचे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मी टेक्स्टचा जो काही ओव्हरलोड दिलेला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला दोन बोटांना झूम करून घ्यायचे आणि बेंचच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला ह्याला डार्कनवरती सेट करायचे. आता बघू शकता आपला जो काही ओव्हरली व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता ह्याला पूर्णपणे तुम्हाला व्हाईट शॅडोवरती ॲड करून घ्यायचा आहे. व्हाईट शॅडोवरती पूर्णपणे दिसत असेल तर तुम्हाला अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. आपला जो काही स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. वर जे काय शेअरचं ऑप्शन दिसतं ह्या शेअरवरती क्लिक करायचे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.